चला आता शुभ दुपार सर्वांना. हा का हे काय काम चाललं होतं बाहेरचं, झालं आता बाहेरचं काम ओके. आता स्वयंपाक करायला लागली. स्वयंपाक म्हणजे आज काय लसण नाही आणि लसण नाही प्याज नाही टाकायचं ना, तर आज फक्त बटाटा आहे ना, त्या बटाट्याची चटणी बनवणार आहे. हा आणि पोरांना रोट्या नाही देणार आता जेवायला, आणि खिचडी बनवणार आहे. तर आता चालल्यात, आता रोट्या तर लागली बनवायला. आता अजून बनवायचे काय टोपलंभर रोट्या हो का मस्त बनवलेल्या आहेत. आता संगच हे करणार आहे. व बटाटे उकडलेले आहेत, उकडलेले बटाटे मस्त कढईमध्ये फ्राय करणार आहे. फ्राय करून आणि पोरं खात्याल, दही संग खाऊ आणि नाही तर कसं का खायना, दही टाकून पण छान लागतं बरं का. रायता बनवून बटाट्याचा रायता बनवला ना छान लागतं तो सुद्धा. तर हे बघा मस्त आपल्या छानपैकी रोट्या झालेल्या आहेत. एक राहिली आता, एक राहिली ती बनवून घेते मी. हे बघा झाल्या ना मस्तपैकी रोट्या. आणि हे बघा हे बटाटा उकडलेला आहे बटाटा. आता कढईमध्ये हे फ्राय करणार आहे हे बटाटा, आणि तिथं त्यात खिचडी बनवायची आपल्याला. खिचडीचं हे बघा भिजाय घातलेलं आहे, दाखवू का? हे बघा हा खिचडीचं मस्त भिजाय घातलेलं आहे. तर चला आता दाखवते तुम्हाला मी. हा हाय राम रामजी. हा आज बारा वाजता श्रीकृष्ण भगवानजीचा जन्म जन्म होणार आहे. हा जन्मदिवस आहे. काय कुठे गेलो नाही बरं का, अजून घरचंच काम तुम्हाला माहिती आहे ना, बाहेर काम चालू होतं तर ते काम झालं. काम झाल्याच्या नंतर दिवाबत्ती ज्योतबत्ती झाली आपली मस्तपैकी. आता स्वयंपाकाला सुरुवात केली. काम घर म्हणजे काम, काम म्हणजे पोरं, आज सुट्टी पोरांची, तर त्याच्यामुळे हो का पोरं कशी हो का हो का
हाय.
ओढणी का घेतली विचारा की, ओढणी का घेतली ते विचारा.
टी शर्ट ना करायचं.
टी शर्ट ना पेरला, हा टी शर्ट नाही घातला म्हणतोय. ओढणी ह्याच्यामुळे घेतली की टी शर्ट नाही घातला मम्मी, त्याच्यामुळे ओढणी घेऊन बसलेला आहे. तर चला आल्यात पोरं पण थकून, आंघोळ पण नाही केलेली अजून. मला वाटतं आंघोळ केली का रे? ह्या नाही केली आंघोळ. <laughs> खिचडी देणार नाही तवर, जवळ तो आंघोळ करत नाही आहे ना तवर त्याला खिचडीच देणार नाही. हा तर चला आता रोटी राहिली बनवायची. हा थोडेसे हसे मजाक चालूच असतं. <laughs> तर तुम्ही पण सामील आहे हसी मजाकमध्ये. हां हसा जरा. तर चला स्वयंपाक करते. रोहन आंघोळीला गेलेला आहे, ह्यो आंघोळीचा राहिलेला आहे, तो आंघोळ करून येईल, मग हा आंघोळीला जाईल. तर मी रोट्या बनवल्यात, चटणी बनवती बटाट्याची, हां, आणि खिचडी बनवती आणि दाखवते तुम्हाला जे बनवते दाखवते तुम्हाला पुढे मी. हां चला चला आता मस्त आहे बघा, तेल गरम झालेलं आहे. हां, आणि हे खिचडीसाठी शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. तर ह्यातले एक चमचा इकडं सरकवते मी आता चटणी बनवायला बटाट्याची पोरांना रोट्यांसंग काय ना काहीतरी जरा टेस्टी बाज लागल ना. हे बघा असं टाकलं ना, जास्त करपून नाही द्यायचं काय नाही, कारण पहिलंच आपलं तेल आहे ना मस्त गरम झालेलं आहे. हे बघा मी थंड केलेला आहे, गॅस कमी केलेला आहे, काय नाही करत ना. हे बघा आता हे टाकले का शेंगदाण्याची चटणी ह्याच्यात. आता ह्याच्यात आहे ना आपण हे बघा हे बटाटा, हे बटाटा द्यायचा असं टाकून. चटणी सांगते बरं का मी रोट्या संग खायला पोरांना. ही टाकली का आता मिरची टाकणार आहे, लाल तिखट. हे का आता हे लाल तिखट बघा टाकावं लागते, काय करू अजून मिरच्या आणून ठेवलेली आहे पण ऊन नाही आहे. ऊन म्हणजे जसं गरम होतंय ना तसं ऊन नाही आहे, म्हणजे हे वेगळा मोसमच वेगळा झालेला आहे. नाहीतर ऊन नाही पाऊस असा गुम्मट गुम्मट झालेला आहे, त्यात आहे ना सगळं सादळून चाललंय. हे बघा हळदी पण टाकते त्याच्यामुळं, नाही तर मिरच्या मी तीन दिवस झाले रोज सुकवते आणि रोज तसंच ठेवते बांधून. काय करू, हे बघा मीठ टाकून घेते. मस्त टाकलं मीठ. आता मी घ्यायला फ्राय करून घेऊ आपण मस्तपैकी. आणि ह्या तिक ह्या लाल तिखटमध्ये ना अजिबात मला कलर पण येत नाही भाज्यांना आणि काय नाही काय नाही केलं बघा तुमच्या समोरच मी शेंगदाण्याची चटणी टाकली, म्हणजे शेंगदाणे आणि लाल हिरवी मिरची खिचडीचं खिचडीचं ते टाकलं दोन चमचे. त्यातच मी आपण बटाटा टाकला, त्यातच हळदी लाल तिखट आणि मीठ. आणि ह्या का असं करून घ्यायचं मस्त. जसं आपण समोशाला ह्याला कसं वडे बनवताना समोसे बनवताना कसं आपण फ्राय करून घेतो, अगं तसं फ्राय करायचं आणि रोटी संग खात्याला पोराचा. त्याला वाढवते जरा. तर हे असं बनवून घ्यायचं, छान लागतं. आजचा दिवस हे खायचं नाही ना, लसण आणि कांदा नाही खायचा आपण, काय खायचं नाही तेव्हा ते. आता मी तुम्ही तुम्हाला माहिती आहे, सकाळी मी परोठा बनवला होता. ते परोठा कशाचा असतो, त्यात पण असतेच की गरम मसाले पडलेले असतात, लसण असतो, हे सगळंच असतंय. पण ते एक मनाला समजवायचं हो कसं तरी. <laughs> हा, नाही तर पण जे मनापासून देवाची इच्छा आहे ठेवतं ना मनापासून, काय नाही सगळं हेच आहे. पण तेवढ्यात तेवढं आपलं करायचं आहे. बघा मस्त बनवलेली भाजी मी आता आता मी बनवून घेते खिचडी. हा चला आता मस्तपैकी हे बघा आता मी तूप टाकून घेते खिचडीसाठी. हा खिचडी बनवायची ना आपल्याला, घेऊ का एकदा टाकून. चला आता हे बघा मस्त तूप टाकून घेतलेलं आहे. आता मी टाकते शेंगदाणा आणि हे काय हिरवी मिरची घेते टाकून. चला आता चमचा हे दुसरा घेते ना, त्यात एक ठेवलं आहे काय, हे वेगळं आणि हे वेगळं आहे. माझ्याकडे असे दोन तीन आहेत बरं का चमचे, तीन आहेत तीन, कारण मला भाताला वेगळा, भाज्यांना उपासाचं माझं सारखं चालूच असतं, त्याच्यामुळं मग ते स्पेशल वेगळे असतात चमचे. हे आता मी हे मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण मीठ टाकू. हा मीठ एवढं टाकलं कारण खिचडी पण भरपूर आहे. जास्त झालं आहे का? नाही, जास्त नाही झालेलं, कारण एवढं तर आपल्याला लागणारच आहे, कारण खिचडी झालेली आहे चांगली दीड पावशेर. आणि हे बघा चांगलं दीड पावशेर हे बटाटा बघ, कारण पोरांचं पण केलेलं आहे मी. बटाटा टाकलाय बरं का, माझ्या बोलण्याकडे लक्ष पण द्या, हा पण इकडं पण बघा. हा तर चला आता हे बघा मस्त टाकून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना खिचडी टाकायची ह्याच्यात बरं का. घेऊ का टाकून, पहिली टाकून घेऊ का? चला आता ह्या का मस्त टाकून घेतलेले आपण. मला वाटतं आता मी जरा ह्याला परतून घेऊ का, परतून घेऊ का, मस्त गरम करून घेऊ का एकदा, मग दाखवते. चला कशी वाटली खिचडी आपली, झाली का नाही छानपैकी झकपक छान अगदी. हा तर ह्याचं एक सिक्रेट सांगू का? सिगरेट नाही बरं का, सिक्रेट.
ह्याच्यामध्ये आहे ना शेंगदाणच नाही टाकलं. हा शेंगदाणे टाकलं <laughs> टाकलेत पण पण थोडेसे, कारण आहे ना आणायलाच कोण नव्हतं. पोरं तुम्हाला माहिती दोन्ही कामाला लागली होती. हां दोन्ही पोरं पण आणि मी पण तिथं चालू होतं, माती वगैरे सरकवायचं हे ते चालूच होतं म्हणजे आमची कामं. आणि दुकान आहे लांब, तर त्याच्यामुळं. आणि शेंगदाणे इथं आहे ना, इथं गावामध्ये शेंगदाणे मिळत नाही, आम्हाला जावं लागतं शहरात आणायला. शेंगदाणे आणायचं म्हणलं तर शहरामध्ये जावं लागतं, कुठं बहादूरगड कुठं रोहतक. त्याच्यामुळं काय आहे ना ह्याच्यात शेंगदाणे कमी टाकल्यात, पण खिचडी झाली एक नंबर. हा खिचडीचा नाद नाही करायचा. <laughs> तर चला झालेली आता मंदिरामध्ये आपण मस्त भोग लावू. हे का जोतबत्ती चालूच आहे, भोग लावते मंदिरात मस्तपैकी आणि जेवण करू. मग मी करते फराळाचं, पोरं करतील जेवण. हां चला तर चला हे बघा मस्तपैकी स्वयंपाक सगळा तयार आहे. खिचडी बनवली, बटाट्याची चटणी बनवलेली आहे, रोट्या बनवलेल्या आहेत. हां आता मी जरा आहे ना मंदिरात भोग लावते. हां चला तूप लावून घेते पहिलं, तूप लावून. चला आता हे बघा मस्तपैकी हा जेवायला घेतलेलं आहे छानपैकी. हा ह्या का बटाट्याची चटणी, बटाट्याची चटणी आहे बरं का, काय टाकलेलं नाही ह्याच्यात. हां फक्त लाल तिखट ते टाकलेलं हो का. रोटी घी लावून आणि खिचडी असंच इकडं सुद्धा तेच आहे. हे बघा चला आता हे देते जेवायला. हा का पोरांना.
तू पण घे.
हा मी पण घेते की.
तू पण घे की.
आंघोळ्या झाल्यात बरं का आता. हे बघा आहे कर दे
हाय, या जेवायला.
ऋषी आहे ह्यो. हां इकडं
हाय, या जेवायला सगळेजण.
रोहन हॅपी. हा कशी झाली?
हॅपी जन्माष्टमी, एक नंबर.
हा
हॅपी जन्माष्टमी सगळ्याला.
<laughs> आज हॅपी जन्माष्टमी आणि माझ्याकडनं पण सगळ्यांना हॅपी जन्माष्टमी. मला म्हणता येत नाही बरं का, आता पोरांचं ऐकून म्हणते मी. लड्डू गोपालचा आज आहे ना वाढदिवस, वाढदिवस नाही आज जन्मदिन है, जन्म मतलब आज के दिन, आजच्या दिवशी झालते रात्री बारा वाजता त्या ह्याच्यात जेल जेलमध्ये झालते ना, कोणत्या कारागृहात, कारागृह मथुरा, मथुरा के कालगृह में हुए थे ना कृष्ण भगवान.
हम्म.
मथुरामध्ये आज आहे ना बघायसारखं लई आहे बरं का, वृंदावनमध्ये लई बघायसारखं आहे आज. तर चला का पोरांची चालले जेवण. आज मथुरामध्ये म्हणजे ते नाही का बरसानेवाळी ऊस गोवर्धन पर्वत तिकडंच आहे ना.
खाले मम्मी तुम्ही? हम्म.
गोवर्धन पर्वत सुद्धा आज परि परिक्रमा करायची त्याची. परि आजच्या दिवशी त्याची परिक्रमा केलं ना तर लय छान असतं, चांगलं असतं म्हणतात. मथुरामध्ये वृंदावन गोवर्धन पर्वत तिथंच उचललेलं आहे ना श्रीकृष्ण महाराजांनी, भगवाननी, श्रीकृष्ण भगवानांनी तिथंच ते गोवर्धन पर्वत उचलला होता एका आंगळीवर, एका बोटावर. तर ते जे आहे ना परिक्रमा करायची असती त्याची परिक्रमा. मग तुम्हाला माहिती आहे का, ते एक आपण म्हणतो की एका बोटावर उचललं त्याने डोंगर, ते डोंगर तेच गोवर्धन पर्वत आहे. ते डोंगर नाही पर्वत असतो मोठा, आणि ते त्याचे परिक्रमा करायची म्हणले तर काय बारीक डोंगर बारीक पर्वत नाही आहे तो, पूर्ण एक गाव, पूर्ण एक गावाचा येडा येईल त्याच्यात. तसं ते परिक्रमा करायचं म्हणलं आणि एक गावाचा येडा पूर्ण घालावा लागतं त्याला, पैदल पैदल चालत चालत. त्याचं पण नाही कहाणी आहे बरं का, सांगाल कवा तरी परत अजून. कवा मंदिरात गेले ना मथ मथुरेला तेव्हा सांगेल मी. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि या सगळ्यांनी खिचडी खायला मी पण घेतलेली आहे बघा.